नमस्कार, गुड IMC. आज आपण हलकी या गावामध्ये IMCचे हे एक सामाजिक कार्य आहे. हे सामाजिक कार्य कशा प्रकारे आपणाला IMC भारतातल्या कानाकोपऱ्यामध्ये पोहोचलेले आहे हे आपण आयुर्वेदाच्या माध्यमातून यांना सांगत आहोत. तर या हलकी या गावामध्ये प्रत्यक्षामध्ये आपण शिबिर केलं, डेमो पाहिले आणि याच्या अगोदरच IMC या हलकी गावाला पूर्णतः माहिती होती, कारण कानाकोपऱ्यामध्ये या IMCचं सामाजिक कार्य चालू आहे. तर याच्या अगोदर आपल्या या हलकी गावातील पारगावे सरांनी तुलसी आणि डायजेस्टचा हा ड्रॉप अगोदरच घेतलेला होता. त्यांना अगोदर पित्ताचा त्रास होता. तर आता आपण त्यांच्याच तोंडून ऐकूया की सर तुम्हाला राम राम पारगावे सर.
राम राम.
हे तुम्हाला पहिलं घेण्याच्या अगोदर कसं वाटत होतं, पूर्वी पित्ताचा आजार जो होता तो आता तुमचा कशा प्रकारचा आहे याचं थोडंसं आम्हाला सांगायचं आहे. तर परत एकदा.
पहिलं अति त्रास होता सर. ही पिल्यानंतर आता आज रोजी कायमस्वरूपी त्रास मिटलाय माझा पित्ताचा.
पित्ताचा कुठलाही प्रॉब्लेम राहिलेला नाही.
नाही, नाही, नाही. कसलीच अडचण नाही.
आता तुम्ही आजही कंटिन्यू न सांगता कोणीही घेत आहात?
हो हो हो.
आता इथून पुढेही तुम्ही घेणार आहात?
हो, हो.
तर आमच्या इतर सगळ्या बांधवांना, इतरांना सगळ्यांना काय संदेश देताल की इतरांनी सगळ्यांनी हे वापरणं गरजेचं आहे असं वाटतं का तुम्हाला?
वापरणं गरजेचं आहे, शरीरासाठी चांगलं आहे, कायमस्वरूपी त्रास कमी होतो ही मला नक्की खात्री आहे.
100% गॅरंटी आहे.
100% गॅरंटी आहे सर.
वा, छान सर. आपण जो पित्ताचा त्रास आपल्याला जो होता, आपल्यासारखं महान कार्य इतरांचाही त्रास कमी करावा या उद्देशानं आपण सांगितलात, त्याबद्दल मी आपला सर्वांचा आभारी आहे. धन्यवाद सर.